वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चाळीसगाव गुरु नानक जयंती उत्साहात साजरी. दिनांक पाच नोव्हेंबर रोजी सृष्टीचे मालिक श्री गुरु नानकजी महाराज यांची पाचशे छप्पन्नवी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. गुरु नानकजी हे शीख धर्माचे संस्थापक आणि पहिले गुरु आहेत. इथे सर्व आनंदी आहेत आणि इथे सर्व प्रेमाने व एकत्रित होऊन जमले आहेत. गुरु नानकजी महाराज सर्वांना एकच संदेश देतात की प्रेम करा, सहकार्य करा आणि सर्वांसाठी जगा. त्यांचे हेच शिक्षेला पाहून सर्व प्रयत्न करतील की आपणही त्यांच्यासारखे जगावे. बहुसंख्येने एकत्र येऊन जयंती साजरी केली. टीव्ही मीडियाचे उपसंपादक उपस्थित होते. प्रमोद वैष्णव, चाळीसगाव, वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मनीषा बैरागी.
वाहेगुरु जी का खालसा, धन गुरु नानक, धन गुरु नानक, धन गुरु नानक। आज हम सब यहाँ पर सृष्टि के मालिक सिख धर्म के पहले गुरु, जिन्होंने सिख धर्म की नींव रखी, धन धन श्री गुरु नानक देव जी महाराज के पाँच सौ छप्पन साल प्रकाश उत्सव मनाए मना रहे हैं। सभी को खुशी है, बहुत ही प्यार से और बहुत ही शान से शोभा यात्रा निकली। संगत बहुत खुश है। गुरु नानक देव जी सदा ही एक ही संदेश देते थे कि प्यार करो, वंड छको और सबके लिए जियो। बस उसी शिक्षा को लेकर हम कोशिश कर रहे हैं कि हम थोड़ा बहुत उनके जैसा चल सके उनकी राह पर। धन गुरु नानक, वाहेगुरु जी का खालसा।
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी मनीषा बैरागी, चाळीसगाव.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.